आज लाखो मराठा समाज मुंबईमध्ये दाखल झाला आहे. शांततापूर्ण आंदोलन सुरू आहे. सगळे हॉटेल बंद करून टाकले. देशाची घटना दुरुस्ती करा, मग आरक्षण देता येईल. आज तामिळनाडूमध्ये सुद्धा 68% आरक्षण आहे. सध्या ठाकरेंची शिवसेना मराठा आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था करते, अशी माहिती अरविंद सावंत यांनी दिली आहे.
लाखो मराठा समाज मुंबईमध्ये राजधानीत महाराष्ट्राच्या दाखल झालाय. माननीय जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक प्रचंड आंदोलन सुरू आहे, शांततापूर्ण सुरू आहे. घटनादुरुस्ती करायला लागते बरं का, करा ना घटनादुरुस्ती, 50% 70% आरक्षण करू. बरं, आजही देशामध्ये तामिळनाडूमध्ये 68% आरक्षण आहे आणि आता माझी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तिथं त्यांच्या खानपानाची व्यवस्था करते.